बघू शकता तव्यावरची मस्त अशी कुरकुरीत क्रिस्पी अळूवडी रेसिपी आपण आज रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. रेसिपी संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. बघा इथं अळूचे पानं घेतलेले आहे, जे असे काळपट देठ असतात ते पानं घ्यायचे, म्हणजे घशाला खाज येत नाही. मस्त स्वच्छ एक एक पान धुवून घेतलं, चाळणीमध्ये ठेवलेले आहे पाणी गळायला. आता इथं बघा मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं म्हणजेच बेसन पीठ. आता इथं बघा 5 ते 6 हिरवी मिरची, 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडेसे धने, थोडंसं जिरं याचं वाटण आपण करून घेणार आहे. आणि बघू शकता याचं वाटण मी आता करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पिठामध्ये आपल्याला थोडीशी हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर किंचित थोडंसं काश्मीरी मिरची पावडर म्हणजे कलर येण्यासाठी आपल्याला घालायचं आहे, नाहीतर आपण मिरचीचं वाटण तर केलेलंच आहे. थोडीशी तीळ घालायची आहे, थोडीशी म्हणजे एक मोठा चम्मच असेल अंदाजे घातलेली आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला जर चिंच गूळ घालायचं तुम्ही घालू शकता. मी चिंच गूळ काही घातलेलं नाही, फक्त छान जर आपण वाफवू दिली ना तर अजिबात घशाला त्रास होत नाही. आता जे आपण मिरची, लसूण, धने जिरं वाटण केलं होतं ते वाटण टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं बघा छान फेटून घ्यायचं, म्हणजे छान आपलं बॅटर तयार करायचं आणि अळूवडीसाठी. आणि खूप पण पातळ करायचं नाही, खूप पण घट्ट ठेवायचं नाही. छान असं बघा मिक्स करून घ्यायचं. अजिबात वाफवायची गरज नाही, काय नाही, एकदम झटपट होतात. 10 मिनिटामध्ये तुमची कुरकुरीत ही अळूवडी तयार होणार आहे. आता बघा मस्त असे छोटे छोटे पानं मी अळूवडीचे घेतलेले आहे आणि थोडं थोडं असं पातळ पातळ म्हणजे घट्ट आपण भिजवलेलं आहे पीठ, थोडं थोडं असं आपल्याला डाळीचं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि बघू शकता अजून मी पान ठेवणार आहे. छोटे पान आहे म्हणून मी 3 ते 4 ठेवणार आहे. जर तुमचं मोठं एकच पान असेल तर मग तुम्ही एकच ठेवा, म्हणजे छान अजून क्रिस्पी बनतात. आता माझे खूपच पानं अळूवडीचे पानं खूपच छोटे छोटे होते म्हणून मी 3 ते 4 लावणार आहे. आता बघू शकतात असं अलटीपलटी करून एक एक पान असं मी लावून एक एक पानाला मी डाळीचं पीठ लावून घेत आहे. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खूप सुंदर लागते तव्यावर, मस्त छान क्रिस्पी होतात, झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही, वाफवायची झंझट नाही, फ्राय करायची झंझट नाही, काही नाही, खूपच सुंदर होतात. आता बघ असं छोटं छोटं मस्त असं गोल गोल रोल आपल्याला चपटा चपटा असा रोल करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्हाला जर डाळीचं पीठ लावायचं तर लावा तुम्ही वरच्या बाजूला, नाहीतर नाही लावलं तरी चालेल, पण थोडंसं लावलं तर मग छान वरती क्रिस्पीपणा येतो. आता परत आपण दुसऱ्या पानांना पण लावून घेत आहे आणि मस्त अशी बघा ही रेसिपी आहे. जर खरोखर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. खूप सुंदर ही रेसिपी आहे. तव्यावर अगदी झटपट होतात. तुम्ही छान असं मस्त काहीतरी जेवण बनवलं तर खाण्यासाठी मस्त डाळ भातासोबत काही तुम्ही कोरडी भाजी बनवली तर मस्तच त्याच्यासोबत छान आस्वाद घेण्यासाठी मस्त अशी अळूवडी छान झटपट होते आणि काही वेळ पण लागत नाही. थोडीशी वेगळी पद्धत, नेहमी आपण वाफवून बनवतो आणि मग वाफवल्यानंतर मग काही तळतात, काही मग फ्राय करून घेतात. आता बघा इथं मी तवा ठेवला होता आणि तव्यावर तेल टाकून घेतलं एक पडी. तवा छान तपू द्यायचा बरं का. तवा छान तपल्यानंतर आता एक एक रोल आपला आळूवडीचा आपण ठेवून घ्यायचा आहे. छोटे पानं होते म्हणून मी चार चार पानं लावलेले आहे आणि असे चार बघा आपल्या आळूवडीचे असे मस्त वड्या म्हणजे रोल झालेले आहे चार. आणि आता छान असं आता मी झाकण ठेवणार आहे आणि एक 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर मस्त छान वाफू द्यायचे आहे. आणि बघू शकता आता मस्त वरचं पण बेसन पीठ मस्त असं छान मस्त छान वाफलेलं आहे आणि बघू शकता पलटी मारल्यावर किती क्रिस्पीपणा आलेला आहे. आणि परत आता थोडंसं तेल सोडायचं आहे वरती, म्हणजे खूप सुंदर असं बघा खालची बाजूसुद्धा छान अशी क्रिस्पी होणार आहे. थोडंसं तेल मी आता टाकलेलं आहे. खरोखर ही रेसिपी खूप सुंदर लागते आणि तुम्हाला चिंच गूळ वापरायचा तर तुम्ही नक्की वापरू शकता. मी चिंच गूळ नाही वापरत. मागच्या वेळेस पण मी अळूवडी रेसिपी दाखवलेली होती वाफेवरची, तरी चिंच गूळ पण आपण जर चांगलं जास्त शिजू दिलं ना तर अजिबात घशाला त्रास होत नाही. आणि मस्तपैकी बघा छान असा क्रिस्पीपणा येत आहे. परत पलटी करून घेतलं मी आणि परत छान असं बारीक गॅसवर थोडंसं अलटीपलटी करत राहायचं आणि आपली अळूवडी बघा मस्त अशी क्रिस्पी होत आहे. आणि थोडंसं कट करून बघायचं साईडचं, जर पटकन कट झालं तर मग आपली अळूवडी झालेली आहे रोल. आता बघू शकतात मी सगळे रोल काढून घेणार आहे. खूप सुंदर लागतात, मुलांना पण खूप आवडतील, तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात. आणि खूप छान असे बघा आपल्या अळूवडीचे कुरकुरीत अगदी 10 मिनिटात होणारे रोल तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. किती छान बघा लगेच कट पण होत आहे आणि सुंदर असे बघा रोल तयार झालेले आहे. मस्त पीठ पण शिजलेलं आहे. तर मग तुम्ही पण नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि कशी वाटली 10 मिनिटात होणारी अळूवडीची क्रिस्पी रोल मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.